रिसोड मेहकर मार्गावर सरपखेडा फाट्याजवळ टँकरने दुचाकीला दिलेल्या भीषण धडकेत कृषी विभागाचे मंडळ अधिकारी विलास बारबले यांचा जागीच मृत्यू झाला, तर सहाय्यक कृषी अधिकारी प्रवीण पुनमवार हे गंभीर जखमी झाले. ही घटना अकरा फेब्रुवारी रोजी सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास घडली. दोघेही शासकीय कामानिमित्त एकलासपूर येथून रिसोडकडे दुचाकीने येत असताना सरपखेड फाट्याजवळ समोरून येणाऱ्या टँकरने जोरदार धडक दिली. हा अपघात इतका भयानक होता की विलास बारबले हे टँकरच्या चाकाखाली चिरडले गेले. अपघातानंतर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत स्थानिकांच्या मदतीने जखमीस रुग्णालयात हलविले. कर्तव्यदक्ष अधिकारी विलास बारबले यांच्या अकाली निधनामुळे कृषी विभागासह संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.